तर नमस्कार फ्रेंड, चला तर मग आज संडे आणि आज आपण निघणार होतो ते दिबा पाटलांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त आपली एक रॅली आहे, कार रॅली, आणि त्यासाठी आम्ही निघालेलो आहेत. इकडे माझ्यासोबत अजून ताईच आहेत, मी त्यांना सगळ्यांना तुम्हाला दाखवते. इकडे आपल्यासोबत आहे सुषमाताई. सुषमाताई हाय. आणि इकडे आहे राजदादा हाय. आणि इकडे आपल्या सीमाताई आहेत. तर चला आता आपण निघूया. तर आता इकडे आपल्यासोबत आहेत राधाताई आणि चला आता आपण निघूया. तर शिलफाट्यावरती शिलफाट्यावर नाही, म्हणजे आम्ही पोहोचलो तर पडल्याच्या इथे आणि तिथे खूप गाड्या निघालेल्या आहेत. तर चला आता आपण पण निघूया.
अरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या
लागलाच पाहिजे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव दिबा पाटलांचं, बाकी नाही कोणाचं.
या ठिकाणी रेती बंदर या ठिकाणी सुद्धा या कार रॅलीचं जिथे जिथे रॅलीचं स्वागत होणार आहे तिथं स्थानिक कार्यकर्ते
गाड्या पुढे गेलेल्या आहेत आणि आता आमचं लगेच ड्रायव्हर चेंज झालेला आहे.
ए, उभी टाकलेली नको टाकू.
ती भेटलीच नाही ना मला, ती पाहिजे होती मला पण ती भेटली नाही. लगेच चेंज.
नको का असतील.
चला.
बरकी बारा थांबलाय नाही तर असता.
काय बोलताय?
गाडीत बसून मजा नाही, बाहेर निघून मजा आहे.
हा का, मग निघू का बाहेर?
गाडीत बसून मजा नाहीये.
मला चालत जायचं, आपण चालत जायचं का?
किती मजा करतो. हा.
चालत जायचं आपण?
नाही नाही, आम्ही चालले सगळ्यात बघ, सगळ्या गाड्या घेते.
तो आमचे.
चालेल चला, आलेत गाडी. हाय. जय दीपा.
आम्ही बैलगाडी पण आणले, बघ इच्छा असेल तर ये.
चला लगेच.
ए, गाणं लावा, गाणं लावा ना.
अजून काय काय? ए दादा, एक होऊन जाऊ दे ना. पुढं.
कसं नाचायचं असतं?
खूप मजा आलेली आहे. आम्ही सगळेजण इथे उभे आणि खूप मजा आलेली आहे.
आवाज येईल ना? आवाज येईल का? एकजूट होऊ आम्ही भूमिपुत्र, एकजूट होऊ आम्ही भूमिपुत्र. आमचा अधिकार आम्हीच घ्यावं, आमचा अधिकार आम्हीच घ्यावं. नवी मुंबईच्या विमानतळाला देऊ दिबा पाटलांचं नाव, नवी मुंबईच्या विमानतळाला देऊ दिबा साहेबांचं नाव. बोला जय दिबा.
चला, बाकी आहे. हाय हाय, चला.
ए नाश्ता आहे ना? ए श्यामदादाला सांग.
कोण म्हणतो देणार नाही?
हो, आला हे व्हिडिओ वाला पण आहे. हे आता झेंडे काढ आपले बाहेर, तर व्हिडिओ वाला पण आहे.
माझ्यासाठी करतोय.
आमचं पण आहे, चला.
बरं आहे, जवला भाकरी बाबू झुमकर.
ही आगरी कोळ्यांची शान, जवला भाकरी भाजी केंद्र.
चला. घ्या तिकडे घ्या.
जवला भाकरी केंद्र.
झाला भूमी शेतकरी झाला भूमी शेतकरी.
मटणापेक्षा भारी जवला ना सुकट.
चला या फोटो काढू.
नका तुम्ही आमच्या मनाला वाद पेटल हा, चलू नका तुम्ही आमच्या मनाला. दि.बा. पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला.
अहो द्या की न्याय स्थानिक इथल्या या भूमिपुत्राला, अहो द्या की न्याय. नाव शोभून दिसेल विमानतळाला, दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला.
ये बा इथे आहेत बा.
अशा प्रकारे मस्तपैकी आपण पोहोचलेलो आहोत आता. तर चला आता आपण जाऊया आपल्या लोकेशन वरती डायरेक्ट.
फोटो काढायला सांगा ताई.
मंचाकडे येताना दिसतात. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय बाळामामांचं आगमन झालेलं आहे. मंचावरती विराजमान होते. गेस्ट is God, आलेला पाहुणा देवासमान आहे. जासई ग्रुप विनंती करतोय आदरणीय सृष्टीताई म्हात्रे आपल्याला की आपल्या पवित्र शुभ हस्ते या कार्यक्रमातील सन्माननीय पाहुण्यांमधून आदरणीय राजूदादा पाटील, माजी आमदार दशरथदादा पाटील उपनेते या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सन्माननीय.
खूप खूप धन्यवाद. मला कल्पना आहे आपण सगळे खूप दमलेला आहात. सकाळी 8 वाजल्यापासून भिवंडी दाखलं ते धर्मवीर संभाजी महाराज, ज्यांनी तुम्हा आम्हापर्यंत हे स्वराज्य कसं टिकलं पाहिजे म्हणून शिक्षण महत्वाचं आहे, म्हणून हे शिक्षण हे तुमच्या आमच्यापर्यंत, बहुजनांपर्यंत पोहोचवण्याचं लोकनेते दि.बा. पाटील साहेब.
सुद्धा त्यांना भरघोस पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचा आभार बाळामामा व्यक्त करतील. बाळामामांनी संसदेत हा प्रश्न उपस्थित केला होता. तर आज सगळ्यांच्या अंगाने एक वेगळाच रक्त सरसरतोय. तसे आम्ही बी घामताव जाम धकधकतंय. इतका मोठा जनसमुदाय सकाळपासून कार रॅली बरोबर फिरत आहे. सगळी सहभागी झाल्या. प्रत्येक तिथं ना त्यांचा राजकारण ना त्यांचा पक्ष, सगळी फक्त आगरी.
की 30 तारीख बरोबर 15 दिवसांनी आहे.
लोकनेते स्वर्गीय दि.बा. पाटील साहेबांच्या स्मृतीस वंदन करतो. व्यासपीठावर बसलेले माझे सर्व ज्येष्ठ प्रेक्षक आणि मला बोलायची संधी दिली, धन्यवाद. मी एकच सांगू इच्छितो की जास्त रामायण घेत नाही, परंतु मी माझे नशीब समजतो की मी आमदार असताना आणि बाळासाहेब पाटील साहेब विधान परिषद असताना या दोन्ही हाऊसमधनं हा प्रस्ताव पास होऊन दिल्लीला गेला. दिल्लीला गेल्यावर आमची आता गेल्या वर्षी आम्ही मुरली अण्णा मोहोळ साहेबांकडे मिटिंग घेतली की काय झालं, त्यांनी आम्हाला माहिती दिली की एकच नाव आलंय, दुसरं कुठलंही नाव आलं नाही आणि हाच नाव दि.बा. पाटील साहेबांचं नाव आपल्या विमानतळाला दिलं जाणार आहे. मग तो उशीर का होतो? आता गेल्या वर्षी पुण्याचं एक ठेवलं तर मला निश्चित खात्री आहे की तुम्हा सर्वांच्या साथीने नक्कीच आपलं हे आंदोलन यशस्वी होईल. असेच आपण एकत्र राहूया. माझी मामा आणि संजय भाऊंना पण विनंती आहे की ताई मगाशी बोलल्या, काही केसेस आपल्या आंदोलकांवर झालेले आहेत. आमचा एक अभिनेता आहे मयुरेश तोडकर, त्याच्यावर पण केसेस झालेले, त्यानंतर परदेशात प्रयोग वगैरे करायला जायचा असतो. कुठे कुठे केसेस आपल्या काढल्या काही लोकांच्या, तर त्याही केसेसवर लक्ष द्यावं आणि नक्कीच तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही रस्ता पण वाचवू ही खात्री देतो, समाज बांधवांना पण खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
बरोबर आहे. मी काही जास्त बोलत नाहीये. मामांचं ऐकायचं आपल्याला. मामांचा मनापासून आभार.
ज्यांच्या अट्टहासाने आजच्या या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने आपलं हे दि.बा. पाटील साहेबांचं नाव विमानतळाला लागावं म्हणून हे शिवधनुष्य उचललेलं आहे, असे सन्माननीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना मी विनंती करतोय. त्याचबरोबर त्याच्या आधी जासई ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा विशेष असा सत्कार करण्यात येतोय, त्यांचा सत्कार स्वीकार करा. जोरदार.
विनम्र अभिवादन. या व्यासपीठावर उपस्थित आहे, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, समाजातील प्रमुख आणि खास करून स्वर्गीय दि.बा. पाटील साहेब पाटील जे सीए आहेत, ते सतत या आंदोलनात असतात. त्यांना मी कॉल केला, त्यांनी मला सांगितलं, मामा सगळ्या संघटनांना समाज बांधवांना आवाहन करायला पाहिजे. मी बोललो, अरे वेळच नाही. कारण काय आहे, आज हे आंदोलन करायचं रविवारी, 14 तारीख रविवार, 21 तारीख आपला कावकाव असतो, तर त्या दिवशी आपण काही येणार नाही. तुम्ही बोला 14लाच करायला लागेल, वेळ नाही. तरी सुद्धा त्यांनी सांगितलं की नाही मामा वेळ आहे. आवाहन केलं. पहिली मिटिंग जेव्हा आम्ही ठाण्याला घेतली, आमचे स्वर्गीय कार्तिक कोळी साहेबांचे सुपुत्र परेश कोळी साहेब जे कोळी समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांना फक्त निलेश पाटलांनी विनंती केली.
अशा प्रकारे मस्त कार्यक्रम झाला. आता आम्ही निघालो घरी.
घरी.
तर चला जायचं.
जायचं.
नाही, थांबा, जेवण जा.
चल, राज आम्हाला पार्टीला नेतोय, मग पार्टी करू आणि मग जाऊ ना, चालेल ना?
अजून
तिथंच नेन परत.
परत जाम कोलबे, जाम जवलंय.
कोलब्या खायला. जाम जवलाय.
चला तर चला, बाय.
बाय नको, चल.
तर बाय आता.
तुम्ही सगळ्यात लवकर पोहोचले उलट
आम्ही नंतर या.
नको नको, चल.
आमच्यापेक्षा.
गाडी आली का रे तिकडं?
हा.
गाडी आली का रे मागे?
अरे
ए, चला उतरा.
बाय ताई.
नाही ना, बाय बी काही ना.
मग काय, आता चाललो आम्ही घरी.
चल उतरा ना, 5 मिनिटं उतरा का.
असे मस्तपैकी लाडू, मला जाम आवडले लाडू, खूप छान बनवले. मामा बाय, चला निघतो आम्ही. Thank you so much. पहिला तर राजदाचं आणि त्याच्यानंतर Thank you नाही बोलायचं, आणि सुषमाताईचा आणि सीमा काय आई, हा, बरोबर ना, आता सगळी बरोबर झाली नाती.
पहिले thank you नाही बोलायचा. नाही, बाय बोलायचा. आई. आता बरोबर.
तर चला बाय, परत भेटू आपण.
आई बोल, बाबू बोल.
कुठे जायचं आता? आता पार्टीला जाऊ आपण, तेव्हा भेटू.
हा, जाऊ एक दिवशी जेवायला. हा, बाय.
चालेल नक्की. चला बाय बाय करा.
हे हा काय उमाल नाही.
नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी असं खूप छान सुंदर, काहीही व्यर्थ न येता, काही अडथळा न येता आपलं आंदोलन खूप छानरित्या असं पार पडलेलं आहे. कुठलाही गालबोट लागलेलं नाही आणि फक्त एवढंच काय उशीर झाला पोचायला, पण एवढं ठीक आहे, 7-7:30पर्यंत होतंच माणसाला, कारण सगळ्यांची भाषणं वगैरे होती. तर आता जस्ट मी घरी आलेले आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आणि कशी एकजूट वाटली आगरी कोल्यांची ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे युवान सांगतो मला ब्लॉगमध्ये घे, सकाळपासून त्याला घेतला नव्हता ब्लॉगमध्ये कारण तो घरी होता. बाबू नमस्कार कर सगळ्यांना. नमस्कार. हां, कसे आहात सगळे? मस्त ना, मजेत ना? हां, तर आमच्या बोल, आमच्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हां, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. बाय. ओके.